सुबक सुंदर कळीदार असे हे ukadiche modak बघा किती दिसायला सुंदर दिसतात. बघताच तुम्हाला ही आवडली असेल आणि असं वाटत असेल की पटकन बनवावं, तर नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघू शकता किती मऊसूद असे आपले हे ukadiche modak झालेले आहेत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा तूप कढईमध्ये घेतलेला आहे. तूप जसं गरम होईल ना तर यामध्ये काही साहित्य आपण ॲड करणार आहोत. तर 1 चमचा मी घालते खसखस, तुम्हाला आवडत असेल तर घाला. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते, काजू बदाम छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घालणार आहे. थोडंसं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, जास्त लालसर करायचे नाही आहे. थोडेसे परतल्यानंतर यामध्ये घालते मी 1 चमचा सफेद तीळ, हेही तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण यामुळे ना चव खूप छान येते. त्यानंतर थोडीशी घालते मनुका, मनुका नंतर घातले कारण मनुका ना पटकन करपतात, त्यामुळे थोड्या नंतर घालायचे. आणि लगेचच यामध्ये घालायचे गूळ. तर इथे मी 0.75 कप एवढा गूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला गोड किती हवं आहे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी इथे 1 कप खोबरं घेतलेलं आहे, त्यासाठी मी इथे 0.75 कप गूळ घेतलेला आहे. आता हे खोबरं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहिजे असेल तर मिक्सरमध्ये फिरूनही बारीक फोडी करून घेऊ शकता. तर इथे मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता हेही आपण मस्त असं भाजून घेणार आहोत. गॅस इथे मीडियमपेक्षाही कमी ठेवायची, म्हणजे काय होतं खोबरं चांगलं भाजलं जातं आणि थोडा वेळ 2-3 मिनटंच आपल्याला हे खोबरं जे आहे भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया थोडीशी वेलची पावडर आणि थोडीशी घालते मी जायफळ पावडर. जायफळ पावडर ही तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण ह्याचा जो फ्लेवर येतो ना मस्त येतो मोदकामध्ये. आता हे सर्व साहित्य मिक्स करून आपलं हे सारण झालं आहे तयार. तर सारण थंड करत ठेवूया, तोपर्यंत आपण उकड करून घेऊया. तर कढईमध्ये परत मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. ज्या कपाने पीठ घेणार त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं असतं, तर 1 कप आपण पाणी घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं घालायचं मीठ आणि अर्धा चमचा इथे मी घालते तूप. तुपामुळे काय होतं, आपली जी पारी आहे ना त्याला चकाकी छान येते, मऊसूदपणा येतो. त्यानंतर 1 कप मी इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. हे रेडीमेड जे मार्केटमध्ये मोदकाचं भेटतं ना तेच घेतलेलं आहे, तुम्हाला सहज कुठेही मिळेल. आता हे पीठ घातल्यानंतर आपल्याला लगेचच वाफ मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला वाफ देत ठेवायची, गॅस बंद करायचा आहे आणि बंद झाकण करून ठेवून आपण यावरती एक 5-6 मिनटं वाफ देऊन घेऊया. म्हणजे पीठ चांगलं वाफलं गेलं की मोदक आपले छान होतात. तर आता पीठ थोडं 5-6 मिनटानंतर आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडं हलकंसं थंड झालं ना की मळायला सोपं पडतं. तर आता खूप गरम आहे पीठ, तर थोडं थंड करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एखादा ग्लास किंवा वाटी घ्यायची, त्याने हे पीठ आधी मळून घ्यायचं आहे, कारण खूपच गरम आहे, हाताला चटके लागत आहेत. तर हे असं ग्लास वगैरे घ्यायचं आणि त्याने हे असं चांगलं पीठ मळून घ्यायचं. यामुळे काय होतं, एकतर पीठ जे आहे मऊही होतं आणि थोडं थंडही होतं, म्हणजे आपण हाताने याला स्पर्श करू शकतो एवढं थंड होतं.
तर हे एकदमच थंड करत ठेवायचं नाही पीठ, लक्षात ठेवा, नाहीतर उकड तुमची परफेक्ट होणार नाही. आणि पाण्याचं प्रमाणही मी सांगितल्याप्रमाणे 1 कप पीठ आलं 1 कपच पाणी घ्यायचं आहे, समान घ्यायचं. आता हे पीठ ही चांगलं असं रगडून रगडून हाताच्या तळव्याने मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ चांगलं मळाल ना तेवढेच तुमचे मोदक जे आहेत मऊसूद होतात आणि पारी करायलाही सोपं जातं. आता पीठ समान करून पिठाचे मी इथे समान 4 भाग करून घेणार आहे. पीठ चांगलं मळून झाल्यानंतर याचे मी 4 भाग करून घेते. बघा, या पद्धतीने 4 भाग करून घेतल्यानंतर आपल्याला हे वेगवेगळे करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत कलर. तर इथे मी 3 कलर घालणार आणि एक प्लेनच ठेवणार आहे. तर सर्वात आधी एक छोटा पिंच एवढा ऑरेंज कलर घेते, त्यानंतर येलो कलर घेते आहे, लेमन येलो कलर आहे आणि थोडासा ग्रीन कलर घेते. आणि हा जो एक भाग आहे तो प्लेनच ठेवायचा व्हाईट. त्यावरती थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपण परत कलर असं मळून घेणार. जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, एक एक थेंब घातलेला आहे. आता हे पीठ मी मळून घेते. आता इथे तुम्हाला कलर आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल किंवा याऐवजी फक्त हळदही घालू शकता. एक व्हाईट आणि हळदीच्या ह्याच्यामध्येही तुम्ही बनवू शकता. आता इथे तिन्ही कलर मध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तिन्ही कलर तयार झाले आहेत. त्यानंतर या तिन्ही कलरच्या बॉलमध्ये आपण अर्धे अर्धे बॉल करून घेणार आहोत. तिघांचेही अर्ध अर्ध करून आणि व्हाईट ही चारही भाग आपण अर्धे अर्धे पिठाचे करून घेणार आहोत. त्यानंतर एक एक रोल घ्यायचा आहे, गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असं लांबट थोडंसं करून घ्यायचं आहे. असं लांबट केल्यामुळे काय होईल, आपल्याला याचे गोळे करायला सोपं पडेल. तर सर्व जे चारही कलरचं आपण या पद्धतीने लांबट रोल करून घेऊया. तर एक साथ जर तुम्ही जास्त करायला गेलात तर लांबट खूप रोल लांब होईल, मग तुम्हाला हँडल करणं कठीण होईल. त्यामुळे थोडंसं अर्ध अर्ध पीठ घेऊन तुम्ही करू शकता. आणि आता हे बघा, चारही रोल एकावर एक ठेवून आपण हे अलगद हाताने परत रोल करून घ्यायचे, थोडंसं लांबट करून घ्यायचं. यामुळे काय होईल, आपल्याला त्याचे कटिंग करायला सोपं पडेल. तर आता एक एक इंच एवढे मी गोळे कट करून घेते आहे. जास्त जाड पारी करायची नाही, नाहीतर मग काय होईल, खाताना मोदक नुसतं पारी पारी लागेल. आणि यानंतर हाताने असं चपटं करून घ्यायचं आहे. बघू शकता, एक एक इंचाचे रोल करायचे आणि अलगद हाताने चपटून घ्यायचं, गोल नाही फिरवायचं, लक्षात ठेवा. असं हाताने चपटं करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे एक एक जो बॉल आहे घ्यायचा आहे, हाताला सुकं पीठ लावायचे आणि याची पातळ अशी पारी करून घ्यायची आहे. मध्यभागी थोडंसं किंचित जाड ठेवायचं आणि साईडने आपण याला पातळ करत यायचं. म्हणजे याला आपण जेव्हा कळी देतो ना तेव्हा ते व्यवस्थित कळी पाडता येते. आणि जर मध्यभागी तुम्ही पातळ केला तर काय होतं, उकडल्यानंतर मोदक ना मध्यभागी फाटू शकतात. तर मग पातळ बाजूने केल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा याला पारी शेप देतो, कळ्या पाडतो तेव्हा ते जाड जास्त वाटत नाही. आता अलगद हे बघा, या पद्धतीने आपण हे प्लेट्स ज्या आहेत करून घ्यायच्या आहेत, कळ्या काढून घ्यायच्या आहेत, जवळजवळ काढायच्या आहेत. 3 बोटांच्या साहाय्याने मधल्या बोटाने बाहेरच्या साईडला ढकलायचं आणि बाजूच्या 2 बोटांनी याला दाबून दाबून असं खालपर्यंत आपण याला ज्या कळ्या आहेत पाडून घ्यायच्या आहेत. पटापट मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम सोपं आहे. पीठ उकड जर तुमची परफेक्ट झाली तर तुमचे कळीदार मोदक तयार होतात. अलगद हाताने वरच्या साईडला गोल गोल फिरवत यायचं आहे. वरचं जे टोक आहे व्यवस्थित पॅक करायचं. आता जास्त मोठा गोळा घेतला नाही त्यामुळे वरचंही पीठ एक्स्ट्रा निघत नाही. तर बघू शकता किती सुंदर असे आपले मोदक तयार होत आहेत. पण हाताला ना सुखं पीठ लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे काय होतं, पारी बरोबर व्यवस्थित करता येत नाही. सुखं पीठ जेव्हा आपण हाताला लावतो ना तेव्हा व्यवस्थित पारी हातामध्ये फिरते गोल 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 गोल. त्यामुळे आणि शक्य होईल तेवढं पातळ पारी करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर काय होतं माहिती आहे, जास्त जर जाड पारी तुम्ही हे केलात ना तर मग मोदक खाताना फक्त पीठ पीठ लागतं, जास्त जाड. त्यामुळे शक्य होईल तेवढी पातळ पारी करून घेण्याचा प्रयत्न करा. बघू शकता किती पातळ आपली पारी झालेली आहे. तर या पद्धतीने आपण ही पारी बघा किती पातळ केलेली आहे. आता मध्यभागी सारण भरल्यामुळे काय होतं माहिती आहे का, मोदकाची पारी करायला कळ्या पाडायला सोपं पडतं, कारण यामध्ये वजन असतं ना, तर मग जी पारी आहे व्यवस्थित आपल्याला कळी पाडता येते. बघू शकता. किंवा तुम्हाला जसं जमेल तसं नंतर सारण भरून जर तुम्हाला आधी कळ्या पाडायच्या आहेत आणि नंतर सारण भरायचं तर तसंही करू शकता. फक्त 3 बोटाच्या साहाय्याने हे बघा जवळजवळ आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. एका मधल्या वरच्या पहिल्या बोटाने बाहेरच्या साईडला ढकलायचं आणि बाजूच्या 2 बोटाने त्याला पूर्ण खालपर्यंत असं दुमडत यायचं आहे. तर या पद्धतीने आपण ह्याच्या हे कळ्या पाडून घेऊन पटापट मोदक करू शकतो. कोणालाही सहज जमेल या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि असे हे सुंदर सुबक कळीदार मोदक बनवण्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर नक्की पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर बघू शकता किती सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत. तर बाकीचेही मी मोदक बनवून घेते याच पद्धतीने. तर हे बघा आपले मोदक बनवून झालेले आहेत. या प्रमाणामध्ये 11 ते 12 मोदक सहज होतात. तर आता एक मोदक आपण मी इथे ना खाली हळदीचे पानं ठेवलेली आहेत, त्यावरती हे मोदक उकडून घेणार आहे. त्यामुळे हळदीचा जो सुगंध आहे ना खूप मस्त येतो मोदकांना. किंवा तुम्ही केळीचं पानही ठेवू शकता, नाहीच तर मग एखादा कॉटनचा कपडा ठेवा आणि हे मोदक वाफवून घेऊ शकता. तर 7 ते 8 मिनटं आपण मीडियम गॅसवरती हे मोदक वाफवून घेऊया. तर बघू शकता 8 मिनटं झालेली आहेत, मोदक आपले मस्त वाफले गेलेले आहेत. मोदक वाफल्यावरती बघू शकता त्याला किती मस्त असे शाईन आलेली, चकाकी आलेली आपल्या मोदकांना. त्यामुळेच जर तुमची उकड परफेक्ट असेल ना तर मोदक हे असे कळीदार सुंदर तयार होतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, कारण याआधी तुम्ही नक्कीच या पद्धतीने बनवले नसतील तर बनवा आणि मस्त असं गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा. हे आपले कळीदार सुबक सुंदर असे मोदक उकडीचे मऊसूद होतात आणि तुम्ही 1-2 दिवस जरी ठेवलात ना तरी अजिबात कडक होणार नाही, मस्त मऊसूद असे आपले हे मोदक होतात. तर नक्की बनवा आणि एन्जॉय करा. या गणपती बाप्पाला दाखवण्याचा नैवेद्य.
आता किती सुंदर मी एक तोडून तुम्हाला दाखवते किती मऊसूद असे आपले हे मोदक झालेले आहेत. आणि पारी बघू शकता एकदम पातळ केलेली आहे, त्यामुळे असं खाताना तुम्हाला जास्त पीठ वगैरे लागणार नाही.